काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी मोठा दावा केलेला आहे. मोठ्या आकांना वाचवण्यासाठी लहान आकाचा एन्काऊंटर होऊ शकतो असा दावा Vijay Wadettiwar यांनी केलेला आहे. बीडमधल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामध्ये आरोपी वाल्मिक कराड हा सीआयडी कोठडीमध्ये आहे. मात्र पुरावे नष्ट होण्याची शक्यता सुद्धा वडेट्टीवारांनी वर्तवलेली आहे. काहीही होऊ शकतं असंही ते म्हणाले.
मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो. म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा. हा बिचारा म्हणणार नाही, पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वसनीय माहिती जवळच्या एका उच्चपदस्थ अधिकाऱ्यांनी दिली. यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे.
सी एम साहेबांचं स्टेटमेंट पाहिलं असेल किंवा तपासाचा जर आपण रोष पाहिला असेल तर मला नाही वाटत कोणी कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. धस कोणत्या पक्षाचे आहे? मग आपण असं कसं म्हणतात? मित्र पक्षाची ही जबाबदारी राहिली असती तर त्यांनी हे गोष्टी बोलल्याच नसत्या. एक आणि देवेंद्रजींचं आपण कालचं स्टेटमेंट पाहिलं असेल की कोणी काही असो, कोणता कोणताही मोठा माणूस असो, त्याला आम्ही वाचवणार नाही. आता तपास चालू आहे, तपास चालू आहे तर तपासामध्ये जे निघेल ते होईल.